बऱ्याचदा मुलांना इडली खायची इच्छा होते किंवा दोसा आणि आपण पीठ भिजवायला विसरतो, त्यावेळेला या प्रकारचं प्रीमिक्स बनवून ठेवा. अगदी झटपट इडली, दोसा किंवा या प्रकारचा उत्तप्पा बनवता येतो अगदी झटपट. आणि आपण कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं नाही आहे, ना सोडा ना इनो. चला तर पाहूया. मी तीन वाट्या तांदूळ घेतलेत. आता हे तांदळाला स्वच्छ धुवून घ्या. थोडेसे एक चमचाभर मेथी दाणे टाकून स्वच्छ धुवून घेतलेत. आता तीन वाटीला एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे. डाळ पण स्वच्छ धुवून घ्या आणि चाळणीमध्ये टाकून ठेवा, म्हणजे पाणी खालचं पूर्ण निघून जाईल. आणि मी आता हे घरातच डायनिंग टेबलवरती वाळून घेतलं. ह्याला चोवीस तास वाळून घ्या, म्हणजे छान पीठ भरपूर दिवस चांगलं राहील आपलं. छान सुकल्यानंतर परत याचं मॉइश्चर कमी होण्यासाठी ओलसरपणा चोवीस तास छान वाळून घ्या किंवा मग बाल्कनीमध्ये उन्हाला किंवा सावलीमध्ये वाळून घ्या. आणि नंतर कढईमध्ये परत आपल्याला हलकं भाजून घ्यायचं आहे. तांदूळ भाजून झाल्यानंतर उडदाची डाळ भाजून घ्या. हे छान भाजून घेतल्यानंतर पाण्याचा हात न लागता राहिलं तर छान महिनाभर पीठ छान टिकतं. जेवढी डाळ घेतली होती तेवढेच पोहे घ्यायचे. मी हे नेहमीचे पोहे घेतलेत, पातळ पोहे घेतले तर अजून चांगलं, तुमच्याकडे पातळ पोहे असतील तर. हे पहा, पोहे हलके फुलतात, थोडासा रंग बदलतो पोह्याचा. आता ह्याला थंड करून आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण वाटून घेऊया. वाटल्यानंतर या प्रकारचं जी चाळणी असते आपल्या घरी तर चाळणीनं चाळून घ्या. जसं गव्हाचं पीठ चाळतो आपण त्याच चाळणीने संपूर्ण मी मिक्सरमध्ये वाटून चाळून घेतलेलं आहे हे पीठ. आता हे पीठ कुठल्याही काचेच्या भरणीत किंवा प्लास्टिकच्या भरणीमध्ये झाकून एअरटाईट कंटेनरमध्ये झाकून ठेवून द्या. जसं बरे बरेच दिवस टिकतं. जेवढं घ्यायचं आहे आपल्याला तेवढं एका पातेल्यात घेऊ आणि ह्याच्यातच आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. ह्याला हलकं हलकं पाणी टाकून मिक्स करून घ्या. हाताने मिक्स करून घेतलं तर ह्याच्या गुठळ्या नाही राहत. या प्रकारे जसं आपण पीठ भिजवतो इडलीचं, तसंच जसं रवा इडली बनवतो. आता आपण झाकून ठेवूया. रात्रभर याला झाकून ठेवायचं आहे. सकाळी हे पहा पीठ छान फुलतं. जर पीठ फुलण्यासाठी तुम्ही गरम पाण्यामध्ये ठेवू शकता किंवा इडली पात्रामध्येच गरम पाणी करून त्यात पीठ ठेवून द्या, म्हणजे सकाळपर्यंत छान फुलेल. आता मी थोडं थोडं करत पाणी टाकले, अजून थोडंसं पाणी लागेल इडलीसाठी. हे इन्स्टंट इडल्या बनतात, याच्यामध्ये आपण सोडा नाही वापरलेला किंवा इनो, दही वापरायची गरज नाही आहे. आता ते इडली पात्रामध्ये आपण इडली स्टीम करायला ठेवली आहे आणि तेच राहिलेल्या बॅटरमध्ये थोडंसं पाणी टाकून उत्तप्प्याला थोडं पातळ पाणी पीठ लागतं.
ह्याच्यावरती थोडंसं तव्यावरती तेल लावून उत्तप्पे करून घेऊया. ह्याचे मस्त उत्तप्पे होतात. तुम्ही हवं तर ह्याचे छोटे छोटे आप्पेही बनवू शकता. आता याच पिठामध्ये तुम्ही थोडेसे भाज्या घालून आप्पे बनवू शकता. हे पहा, तव्यावरती अगदी आरामात सुटतं आणि मी दोन्ही साईडनी या प्रकारे तवा वरून फ्लिप करून घेतला आहे. तेल लावून दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे. आता हे पहा, इडली इडली पात्राला तेल तूप मी लावलं नव्हतं तरी आरामात इडली निघते, अगदी मऊसूद होते. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.